सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये म्हणजेच जंगलामध्ये काहीतरी नवीन किंवा थरकाप उडवणारं तुम्ही नेहमीच पाहत असतात. कधी रोमांचक तर कधी अंगावर काटा आणणारे दृश्य तुम्ही पाहिलं असेल. अलीकडे सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड असा शेअर केला जात आहे, ज्यामध्ये सिंह आणि म्हशीमधील भयंकर लढाई दाखवण्यात आलेली आहे. नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, जेव्हा सिंहाच्या कळपाने म्हशीच्या पिल्लावर चढवला हल्ला, तेव्हा तितक्यात असा काय डाव पलटला गेलेला आहे, जे पाहिल्यानंतर जंगलाचा राजा चक्क उलटे पाय धरूनच त्याला पळावं लागलेलं आहे. असा थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक म्हैस आणि तिचं वासरू मोकळ्या शेतामध्ये फिरताना दिसत आहे. मात्र तितक्यात काही सिंह तिथे येतात आणि त्या वासरावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. आपल्या मुलावर हल्ला केलेल्याचे पाहताच म्हैस चवताळून उठते आणि सिंहाच्या संपूर्ण ग्रुपवर हल्ला चढवते. यानंतर जे पुढे जे घडलेलं आहे ते सर्वांनाच धक्का देऊन जात आहे. एका क्षणातच खेळाचं संपूर्ण चित्रच पलटतं. यात नक्की काय घडलेलं आहे, तुम्हाला देखील हा व्हिडिओ खूप आवडेल आणि तुम्ही देखील म्हणाल शेवटी आईच ती आणि आई ही जगातील सर्वात मोठी योद्धा असते. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एक सिंहाचा कळप म्हशीच्या पिल्लावर हल्ला करताना दिसतोय. यानंतर कोणत्याही भीतीशिवाय म्हैस पुढे येते आणि आपल्या पिल्लाचे रक्षण करण्याचा प्रयत्न करते. ती एकटी म्हैस सिंहाचा सामना करते आणि कोणत्याही किमतीत आपल्या पिल्लाला वाचवण्यास तयार असते. म्हशीचे हे धाडस पाहून सिंह देखील मागं हटत नाहीत. हे viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय. थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकताय की सिंहाचा संपूर्ण गट येतो आणि म्हशीला सर्व बाजूने घेरतो. पण खरी जादू तर तेव्हा होते जेव्हा मागून म्हशींचा एक मोठा ग्रुप येतो आणि सिंहावर प्रतिहल्ला करतो. म्हशींची ताकद पाहता सर्व सिंह घाबरतात आणि उलटे पाय घेऊन तिथून निघून जातात. व्हिडिओमध्ये क्षणात बदलणारे हे दृश्य आपल्याला अनेक गोष्टी शिकून जातं मित्रांनो. व्हिडिओमध्ये दाखवलेला हा प्रसंग केवळ रोमांचकच नाही, तर तो आपल्याला हे देखील शिकवतो की जर तुम्ही कठीण परिस्थितीत देखील खंबीर राहिलात तर तुम्ही नक्कीच जिंकाल. हा व्हिडिओ डेनिस कौशल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला असून आतापर्यंत लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे आईची शक्ती अतुलनीय, तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे वा धाडशी आई आणि बाकीची कळप मत्तीला आले, हे खूप छान झाले.